नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय दीपक वेषांतर करून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो, कारण वसूने त्याला ऑलरेडी सांगितलेलं असतं, त्या पद्धतीने तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. जीवा आणि पार्थ या दोघांनीही त्याला गाठलेलं असतं, त्याला बेदम मारहाण करत असतात. पार्थ म्हणतो की तू माझ्या घरात घुसून माझ्या बायकोवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलास, असं म्हणून पार्थ रागाने त्याला मारत असतो. इकडे जीवा देखील तसंच काहीसं करत असतो. जीवा देखील दीपकला मारत असताना म्हणतो की तू माझ्या बायकोवरती हल्ला केलास, असं म्हणून तो चवताळून त्याच्या अंगावरती जाऊन ॲग्रेशनमध्ये त्याला तो खूप मारत असतो. हे आपल्याला पाहायला भेटलं आणि दीपकला चांगलाच मार बसलेला असतो. इकडे मानिनी वसूला म्हणते की माझ्या मुलांनी म्हणजे तुझ्या दोन्ही भाच्यांनी बोलले तसं करून दाखवलं. त्यांच्या बायकोंसाठी आज हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला त्यांनी आज चांगलाच धडा शिकवला आहे, असं ती वसूला मानिनी म्हणत असते. तुला आवडलं नाही का वसू, असं मानिनी वसूला विचारत असते, कारण की वसूला हे कुठे ना कुठे आवडलेलं नसतं. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं आहे की डायनिंग टेबलवरती नंदिनी, जीवा, पार्थ आणि हे सर्व बसलेले असतात. त्यानंतर नंदिनी जीवाला विचारते, तुम्हाला फार लागलं नाही का? जीवा म्हणतो नाही. त्यानंतर नंदिनी म्हणते की माझ्यासोबत आज माझी बहीण आहे, माझा नवरा आहे, मला कोणत्या गोष्टीची आता इथून पुढे काळजीच राहणार नाही. पार्थ हा तिच्याकडे पाहून हसत असतो आणि ते तिघं खूप आनंदी असतात. परंतु काव्या थोडीफार जेलस झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे, कारण नंदिनी जीवाला म्हणालेली असते की माझा नवरा माझ्यासोबत असेल तर मला कोणत्याही गोष्टीची काळजी होणार नाही, माझा नवरा माझ्यासोबत असेल तर कोणत्याही गोष्टीची मला काळजी होणार नाही. हे ऐकल्यानंतर काव्याला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण की हळूहळू या दोघांचंही नातं आता फुलणार, परंतु काव्या मात्र जेलस झालेली पाहायला भेटते. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो?